नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लग्न हे असं नातं आहे जे प्रेम, समजूतदारपणा आणि विश्वासानं जपावं लागतं. सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीमध्ये आदर आणि समन्वय असणं खूप आवश्यक आहे. परंतु अनेकदा काही छोट्या गोष्टींमुळे नातं कमकुवत होऊ शकतं. लग्नानंतर तुमच्या बायकोला काही गोष्टींची जाणीव करून दिल्यास तुमच्या नात्यावरती याचा वाईट परिणाम होऊ शकतो. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या बायकोसोबत शेअर करणं टाळायला हवं, जेणेकरून तुमचं नातं हे मजबूत होईल. यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ते म्हणजेच नजरअंदाज करणं. जर तुम्ही तुमच्या बायकोला असं वाटू लागलं की तिच्या शब्दांना किंवा भावनांना काहीच किंमत देत नाही, तर त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. प्रत्येक व्यक्तीला प्रशंसा आणि काळजी आवश्यक असते. तुमच्या बायकोचं ऐका आणि तिच्या भावनांचा आदर करा आणि तिला प्राधान्य द्या. आता पुढची गोष्ट, तुलना करणे. स्वतःची दुसऱ्या व्यक्तीशी तुलना करणं कोणालाही त्रासदायक ठरू शकतं. तुमच्या बायकोची तिच्या मित्रांशी, नातेवाईकांशी किंवा इतर कोणाशीही तुलना करणं टाळा. यामुळे केवळ तिचा आत्मविश्वास दुखावला जात नाही, तर तुमच्या नात्यामध्ये देखील दुरावा निर्माण होतो. आता पुढची गोष्ट ते म्हणजेच विश्वास सहजासहजी ठेवू नका. कोणत्याही नात्याचा पाया हा विश्वासावर असतो. तुमच्या पत्नीवरती संशय घेणं किंवा तिच्या हालचालींवरती सतत लक्ष ठेवणं हे तुमचं नातं कमकुवत करू शकतं. विश्वास राखणं आणि तिच्या स्वातंत्र्याचा आदर करणं हे फार महत्त्वाचं आहे. आता पुढची गोष्ट ते म्हणजेच वर्चस्व गाजवणं. पती पत्नीमधील नातं हे परस्पर सामंजस्याचं असतं. जर तुम्ही तुमची मतं तुमच्या बायकोवरती लादत असाल किंवा प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये तिला सहमती देण्याचा प्रयत्न करत असाल, तर त्यामुळे तुमचे नातेसंबंध हे जास्त बिघडू शकतात आणि तुमचं नातं जास्त वर्ष टिकण्यासाठी नात्यामध्ये सुसंवाद राखणं फार महत्त्वाचं आहे. आता पुढची एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजेच मागील नातेसंबंधांचा नेहमी संदर्भ देत राहणं. मित्रांनो, लग्नानंतर आपल्या जुन्या संबंधांचा वारंवार उल्लेख केल्यानं पत्नीला असुरक्षित वाटू शकतं. असं केल्यानं तिला वाटेल की आपण आपला भूतकाळ विसरलो नाही. त्यामुळे नात्यामध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं लग्नानंतर बायकोला या 5 गोष्टींची आठवण कधीही करून देऊ नये आणि नेहमी आपलं नातं टवटवीत ठेवण्यासाठी या 5 गोष्टींपासून आपण नेहमी दूर राहण्याचा प्रयत्न करावा. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.